गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्या परी पाववी प्रेम ग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. श्रीराम शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. दासबोध अभ्यास वर्गासाठी जमलेल्या तुम्हा सर्व श्रोत्यांना वंदन करते. <clears throat> आज दशक चौदा, समास चार, कीर्तन लक्षण. समर्थांनी नववा नवविधा भक्ती या दशकात दुसऱ्या समासात कीर्तन भक्ती सांगितली होती. या समासात कीर्तन लक्षणे सांगत आहेत. हा समास वाचताना समर्थांच्या कवित्व शैलीचा एक विलक्षण आविष्कार आपल्याला पाहायला मिळतो. क पासून तर क्ष पर्यंत मराठी बाराखडीतील व वर्णाक्षरातील सारी अक्षरे शक्यतो क्रमशः घेऊन प्रत्येक ओवीत त्या त्या अक्षरांचा अनुप्रास साधला आहे. उदाहरणार्थ क अक्षरापासून क्रमांक एकची ओवी, ख पासून दोनची ओवी, ग पासून तीनची ओवी, घ पासून चारची अशा क्रमाने ओव्या लिहिल्या आहेत. या ओव्यांमुळे समर्थांचे शब्दसंपत्तीवरील प्रभुत्वही येथे दिसून येते. खरोखरच हा समास वाचतानाही आनंद तर मिळतोच, पण समर्थांनी केलेल्या रचनेसमोर खरोखर नतमस्तक व्हावेसे वाटते. श्रीराम समर्थ श्रीराम. समास चौथा, कीर्तन लक्षण. कलियुग कीर्तन करावे, केवळ कोमल कुशळ गावे, कठीण कर्कश कुरटे सांडावे, एकीकडे श्रीराम. खटखट खंटून टाकावी, खळखळ खळासी न करावी, खरे खोटे खवळून द्यावी, वृत्ती आपुली श्रीराम.
सध्या कलियुग चालू आहे आणि कलियुगामध्ये कीर्तनाचे अत्यंत महात्म्य आहे. या कीर्तनाला गायनाची जोड असावी व नियमाने हळूवार व कौशल्यपूर्ण असे ते गायन असावे. कठोर, कर्कश व वत्सूर नसावे. वादविवादाचे विषय कीर्तनकाराने कीर्तनकाराने टाळावीत. दुष्ट दुर्जनांशी वाद घालू नये. जर एखाद्याने मध्येच एखादा मुद्दा उपस्थित केला तर तो मुद्दा बरोबर असो किंवा चूक असला तरीही कीर्तनकाराने आपली शांती सोडू नये. गर्व गाणे गाऊ नये, गाता गाता गळो नये, गौम्य गुज गरजो नये, गुण गावे श्रीराम. घष्टनी घिसनी घसमरमणे, घसर घसरू घसा खाणे, घुमघुमची घुमणे, योग्य नव्हे श्रीराम. कीर्तनकारांनी कधीही स्वतःचे महात्म्य सांगू नये. कीर्तनामध्ये समजा गात असताना किंवा कथा निरूपण करत असताना तिथे जर एखादा शब्द गाताना विसरला तर त्याने स्वतःचा धीर गळू देऊ नये. पुन्हा त्याने तेवढं सोडून देऊन पुन्हा आपल्या गायनाला सुरुवात करावी. कोणा व्यक्तीची किंवा संस्थेची एखादी गु गुप्त गोष्ट त्याने भर कीर्तनात कधीही सांगू नये. कीर्तनामध्ये भगवत गुणच गावेत. फार सलगी किंवा घासाघीस करून अगदी ओढून ताणून गळ्याला खूप त्रास देऊन गळा फाटेपर्यंत ओरडणे किंवा आपल्याच नादात ताना घेणे हे ठीक नाही, असे समर्थ सांगतात. नाना नामे भगवंताची, नाना ध्याने सगुणाची, नाना कीर्तने कीर्तीची, अद्भुत करावी श्रीराम. चकचक चुकावेना, चाट चावट चळावेना, चरचर चुरचुर लागेना, ऐसे करावे श्रीराम. छळ छळ छळणा करू नये, छळिता छळिता छळो नये, छळणे छळणा करो नये, कोणी एकाची श्रीराम. जी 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 म्हणावेना, जो जो जागे तो तो पावना, जप जपो जनी जनार्दना, संतुष्ट करावे श्रीराम. भगवंताची अनेक नावे आहेत, अनेक रूपे आहे. त्याच्या वैभव आणि कीर्तीत कीर्ती याचं अद्भुत वर्णन कीर्तनकाराने करावे. आपल्या बोलण्याने ते न आवडून कोणी चकचक असं शब्द म्हणू नये. रंगेल श्रोत्यांची जी वृत्ती जागी होईल असे भाव चेहऱ्यावर नसावे. कोणाच्या वर्मावर बोट ठेवल्याने त्याने अस्वस्थ व्हावे असे त्याने करू नये. कोणी व्यक्ती, मत किंवा संप्रदायावर सतत टीकेची धार धरून त्यांना छळण्याचा प्रयत्न करू नये. दुसऱ्याने छळण्याचा जर कीर्तनकाराला प्रयत्न कीर्तनकाराला छळण्याचा जर प्रयत्न केला तरी पण त्याने स्वतः छळून घेऊ नये. कीर्तनात पोवाड्यात म्हणतात तसं <clears throat> जी जी असे म्हणू नये. कीर्तन असे असावे की ज्याला त्याने विवेकाचे ज्याला विवेकाने जाग येईल आणि तो समोरचा श्रोता तरून जाईल. नामजप करून व करवून घेऊन जनरूप जनार्दनाला संतुष्ट करावे. म्हणूनच कीर्तनाच्या मध्यंतरामध्ये श्रोत्यांकडून नाम जप करवून घेतला जातो. झिरपे झरे पाझरे झळ, झळके दुरुनी झळाळ, झडझडा झळकती सकळ, प्राणी तेथे श्रीराम. या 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 म्हणावे न लगे, या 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 उपावन लगे, या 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 काहीच न लगे, सुबुद्धीसी श्रीराम. कीर्तनकाराने करुण रसाचा असा आविष्कार करावा की त्याने त्याच्या व श्रोत्यांच्या डोळ्यात पाणी यावे. <coughs> खरोखरच जेव्हा सांगणारा अत्यंत भावनाप्रधान होऊन सांगतो व त्याने सांगितलेले अंतःकरणपूर्वक श्रोता ऐकतो तेव्हा आपोआपच दोघांच्याही डोळ्यातून अश्रू आल्याशिवाय राहत नाही. कीर्तनाचे स्टेज, तेथील संपूर्ण व्यवस्था, त्याला साजेल असा कीर्तनकाराच्या मागे सुंदर पडदा, खाली सुंदर गालिचा अंथरलेला असं ते स्टेज तयार केलेले असावे. कीर्तनकाराचा वेश म्हणजे डोक्यावर पगडी, हातात टाळ, सुंदर त्याला साजेसा असा वेश असावा. शिवाय कीर्तनाची सुरुवात करतानाच त्याचा भारदस्त आणि गोड आवाज त्याला अभ्यासपूर्ण कीर्तन असे सर्व वैभव पाहून लांबूनच पाहणाराही जवळ येऊन बसावा, त्याचे पाय आपोआपच कीर्तनाकडे वळावे. अशा थाटामुळे श्रोत्यांना कीर्तनाला या या अशी अर्ज किंवा विनंती करावीच लागत नाही. त्यांना कीर्तनाची सतत कीर्तन आहे, कीर्तन आहे, तुम्ही या असे आमंत्रण देऊन बोलवावे लागत नाही. प्रसादाला तुम्ही नक्की या, कीर्तन झाले की लगेच प्रसाद आहे, अशा प्रसादामुळे का होईना श्रोता येईल अशी कुठलीच लालचही दाखवायची गरज राहत नाही. जर त्याचं मुळातच ते कीर्तन सात्विक बुद्धी व श्रोत्यांना खिळवून ठेवणारं, लोकांना आकर्षित करणारं त्या कीर्तनाचं वैभव असेल तर लोक आपोआपच तिकडे वळतात. म्हणून सात्विक बुद्धी असणाऱ्या लोकांनी चं कीर्तन असेल, असं वैभव असेल तर इतर उपायांची गरजच पडत नाही, म्हणजे श्रोत्यांना बोलवण्याची गरजच पडत नाही. ते लोक आपणहून तिथे येतात. टक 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 करू नये, टाळा टाळी टिको नये, टमटम टमटम लावू नये, कंटाळवाणी श्रीराम. ठस ठोंबस ठकावे ना, ठक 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 करावे ना, ठाके ठमके ठसावे ना, मूर्ती ध्यान श्रीराम. कीर्तन करताना तेच तेच बोलून विषय लांबवू नये, रटाळपणा त्यात असू नये. कीर्तन आवरते घ्या असे म्हणणारे काही लोक मध्येच असतात की काहीतरी कीर्तनकाराला त्रास द्यायचा, त्याला त्याच्या कीर्तनात व्यत्यय आणायचा, म्हणून कधी कधी असं श्रोता करत असला तरीही त्याने आपले सांगणे सोडून देऊ नये. कीर्तनात सगुण मूर्तीचे ध्यान श्रोत्यांच्या अंतःकरणात ठरावे ठसावे अशी अपेक्षा आहे. म्हणजे कीर्तनकार जेव्हा सगुण मूर्तीचे रूप, गुण याचं अतिशय सुंदर वर्णन करतात तेव्हा ती मूर्ती जणू काही साक्षात श्रोत्यांच्या डोळ्यासमोर उभी राहते आणि श्रोत्यांच्या अंतःकरणाचा ती ठाव घेईल अशी अपेक्षा समर्थ इथे व्यक्त करतात आहे. म्हणून कीर्तनकाराने श्रोत्यांची अपेक्षा पूर्ण करता येत नसेल तर अशा अर्धवटाने कीर्तनालाच उभे राहू नये असं समर्थ स्पष्ट सांगतात. तबला मृदुंगाचे फार मोठे आवाज काढू नये व पायातील चाळांचा नाचत फार गलका करू नये. तसे झाले तर कीर्तनकाराचे सांगणे नीट समजतच नाही. डळमळ डळमळ डको नये, डगमग डगमग कामा नये, डंडळ डंडळ चुको नये, हे कांडपणे श्रीराम. ढिसाळ ढाळा ढळती कुंचे, ढोबळा ढसकन डुले नाचे, ढळेची ना ढिगढिगांचे, कंटाळवाणे श्रीराम. कीर्तनात सिद्धांत मांडताना, त्याची मांडणी करत असताना ती कधीच डळमळीत नसावी. सिद्धांत अगदी स्पष्टपणे मांडला पाहिजे. बोलण्याच्या ओघात अपसिद्धांत, चुकीचा दृष्टांत, अयोग्य प्रमाण इत्यादी दोष येतील म्हणून डगमगून जाऊ नये. सर्व काही शांतपणे स्वतःला सावरून न्यावे, स्वतः सावरून न्यावे. हट्टाने इराला इरेला पडून आपले अंतःकरण बिघडू देऊ नये. कोणी एखादा श्रोता, आता चौदाव्या ओवीत समर्थ आपल्याला कीर्तना श्रोते कसे असतात हे सांगून कीर्तनकाराने त्यांच्या असे कंटाळवाणे सोसावे असा उपदेश करत आहेत. कारण काही को उथळ श्रोते की गरमीचे दिवस असतील तर श्रोते पंख्याने वारा घेतात, काही स्थूल विषयांच्या मांडणीत रमणारे डोलू लागतात व अनियंत्रित हावभावही करतात, तर काही श्रोते अजिबात प्रतिक्रियाच नसती त्यांच्या चेहऱ्यावर, प्रतिकार शून्य असेच ते बसून राहतात. हा सर्व कंटाळवाणा प्रकार कीर्तनकाराने मात्र शांतपणे सोसावा. नाना नेटक नागर, नाना नम्र गुणागर, नाना नेमक मधुर नेमस्त गाणे श्रीराम. ताळ तुंबरे तानमाने, तालबद्ध तंत गाणे, तूर्त तार्किक तने मने तल्लीन होती श्रीराम. थरथरा थरकती रोमांच, थै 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 स्वरे उंच, थिर थिर थिरावे नाच प्रेमळ भक्तांचा श्रीराम. कीर्तनकाराने एकदम नेटकेपणाने सभ्यतेने मर्यादा सगळ्या सांभाळून नम्रतेने आपला विषय मांडावा. अशा गुणसंमत गुणसंपन्नतेने कीर्तन करताना प्रसंगानुरूप अनेक रागदारीक वेगवेगळे गायनाचे प्रकार गाण्याचा सांभाळ गाणे गावे मधून मधून, त्यामुळे श्रोत्याला आनंद होतो. तंबोऱ्याची तालबद्ध साथ, मर्यादित ताना तारा जुळविणारी तंतुवाद्ये यांचा योग्य उपयोग केल्याने जा जाणकार श्रोते अल्पावधीतच शरीर व मनाने कीर्तनामध्ये तल्लीन होतात. असे तल्लीन झाले झालेला श्रोता म्हणजेच जे भावा भाववेशामध्ये अडकतात, कारण ते इतके तल्लीन झालेले असतात की त्यांच्या अंगावर जणू काही रोमांच उभे राहून त्यांना कंप सुटतो, म्हणजे भक्तीमध्ये ते रंगून जातात. वाद्यांचा साथ देण्याच्या भरात ते थैथै असे मोठ्याने ओरडत थिरकत नाचू लागतात व नाचतच राहतात. दक्ष दाक्षिण्य दाटले, बंदे प्रबंधे कोंदाटले, दमदम दुमदुमो लागले जगदांतर श्रीराम. धूर्त तूर्त धावून आला, धिंग बुद्धीने धिंग झाला, धाके धाके धोकला रंग वधा श्रीराम. नाना नाटक नेटके, नाना माने तुके कौतुके, नाना नेमकानेके विद्यापात्रे श्रीराम.
पाप पळोन गेले दुरी, पुण्यस पुष्कळ प्रगटेवरी, परतरतो परे अंतरी, चटक लागे श्रीराम. कीर्तनकाराने प्रसंग अवधान घेऊन मर्यादित शील, शुद्ध तत्वज्ञानाचे वक्तृत्व इत्यादींच्या लोकात प्रसिद्धी होऊन होऊन ते त्याने भारावून जातात. पण आवडीचे व जाणकार लोक आवर्जून मग कीर्तनाला आपोआपच येऊ लागतात. तेथील वातावरण निर्मितीने ते दंग होऊन जातात. सर्वजण आपापली मर्यादा सांभाळून कीर्तनामध्ये आणखी रंग भरतात. मर्यादिशील नाट्य अभिनयाने प्रसन्न झालेले मर्यादेशील विद्वान लोक कीर्तनकाराचे यथा यथायोग्य प्रमाणात त्या मनाने कौतुकही करतात. अशा कीर्तनामुळे श्रोत्यांची पापवासना नष्ट होऊन अपार पुण्यचरणाकडे प्रवृत्ती होते. कीर्तन संपल्यावर श्रोते घरी परतले तरी त्यांना कीर्तनाची सगळे कीर्तनातले प्रसंग आठवू लागतात. म्हणजे इतकी त्यांना मनापासून त्यांच्या अंतःकरणात तो विषय पोहोचल्याचा हा परिणाम असतो की घरी गेल्यावर सुद्धा त्यांना त्यातला विषय प्रसंग सगळे आठवायला लागते. फुकट फाकट फटवणे नाही, फटकळ फुगडी पिंगा नाही, फिके फसकट फोल नाही, बकाद्या निंदा श्रीराम. बरे बरे म्हणती, बाबा बाबा उदंड करती, बळे बळेची बळाविती, कथे लागी श्रीराम. भला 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 लोकी, भक्ती भावे भव्य नेकी, भूषण भाविक लोकी, परोपकारे श्रीराम. कीर्तनामध्ये वायफळ बोलणे अजिबात नसावे. कोणाला फसवणे, तोंडाळपणे कोणाची स्तुती करणे किंवा कोणाला नावं ठेवणे, धांगडधिंगा करणे, रसहीनता असणे, निरर्थकता, निंदा नालस्ती करणे हे मुळीच नसावे. हे नसलेले कीर्तन लोकांना मनापासून आवडते आणि असं कीर्तन जर आवडलं तर ते लोक कीर्तनकाराला आदराने वागवू लागतात व पुन्हा पुन्हा त्या कीर्तनकाराला येण्यासाठी आग्रहाने निमंत्रण देतात. अशा कीर्तनकारांचे समाजावर खरंच खूप मोठे उपकार असतात, कारण अशा लोकांमध्ये त्या कीर्तनकाराला मोठा मान व मोठेपणा मिळतो. त्याचा भक्तिभाव व भव्यपणा भाविक जणांचे भूषण होऊन बसतो. मानेल तरी मानावे मने, मत्त न व्हावे ममतेने, मी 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 बहुत जने, म्हणजे आहे श्रीराम.
एक टो एके टोकत एका पाशी, येऊ येऊ येती जडेसी, या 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 ऐसे तयासी, म्हणावे न लगे श्रीराम. राग रंग रसाळ सुरंगे, अंतर संगीत रागे, रत्न परीक्षा रत्ना मागे, धावती लोक श्रीराम. की समर्थ इथे कीर्तनकारांना पंचवीसाव्या ओळीमध्ये सावध करत आहेत की त्या कीर्तनकाराला कितीही मान प्रतिष्ठा समाजात मिळत असली, त्याला खूप मागणी असली, म्हणजे सतत त्याला सगळीकडे कीर्तनाला बोलवत असले तरीही समर्थ इथं सांगतात आहे की लोकांनी असा कितीही मान सन्मान केला तरी कीर्तनकाराने स्वतःच्या मनाला नीट समजावे, नाहीतर त्या प्रसिद्धीच्या मध्ये त्याने वाहवत जाऊ नये. हे मान सन्मान स्वतःचे नसून हे भगवत कथेचे असतात की ज्या भगवत कथेमध्ये त्यांनी भगवंताचे गुणवर्णन केलेले आहे त्याचा तो मानसन्मान असतो, त्याच्या ज्ञानाचा मानसन्मान असतो, म्हणून ते आपलेच आहेत असे समजून उन्मत्त होऊ नये. एरवी मग सामान्य माणसे आणि मी मी असे म्हणून जे गर्विष्ठ लोक असतात त्यांच्यात आणि कीर्तनकारामध्ये काय फरक राहील? या उलट काही कीर्तनकार आम्ही तुमच्याकडे अवश्य येऊ असे स्वतःहूनच लोकांच्या गळ्यात पडतात, त्यांना आमंत्रण देण्याचीही गरजच पडत नाही. खरे तर असे करावे लागूच नये, कारण उत्कृष्ट जो कीर्तनकार असेल त्याच्या मागे लोक आपोआपच येणारच. जेथे सद्बुद्धी ज्ञान आहे व जेथे सर्व भव्य दिव्य उत्कट आणि चांगलेच असते तेथे लोक आपोआपच वेळ आपोआपच येतात. जसं आहे की उत्कृष्ट गाणारा असेल तर त्या गाणाऱ्याच्या मागे रसिक लोक आपोआपच असतात. रंगकलेमागे त्याचा भोक्ता तो असतो. रसाळ जी जी फळे रसाळ असतात तिथे आपोआपच पक्षी जाणार आहेत. सुगंधामागे भुंगे असतात. संगीतात रमणारा संगीतकारामागे अनेक लोक असतात व रत्नपरीक्षक असणाऱ्यांकडे रत्ना रत्नपरीक्षक अस्सल रत्नामागे आपोआपच येतात. त्याप्रमाणे जो कीर्तनकार अतिशय उत्कृष्ट कीर्तन करत असेल आणि त्यातनं ज्ञान लोकांना देत असेल तर त्या कीर्तनकाराच्या मागे लोक आपोआपच जातात. लवलवा लवती लोचन, लकलका लकले मन, लपलपो लपती जन आवडीने श्रीराम. वचने वाउगी वेदना, वावरे विवरे वसेना, वक्तृत्वे निववीजना, विनीती विनीत होनी श्रीराम. सारा सार समस्ताला, शिकवू शिकवू जनाला, साहित संगीत सज्जनाला बरे वाटे श्रीराम. खरे खोटे खरे वाटले, खरखर खुरखुर खुंटले, खोटे खोटेपण गेले, खोटे म्हणून या श्रीराम. कीर्तनकाराकडे कौतुकाने पाहताना लोकांच्या डोळ्यांच्या पापण्या वरखाली होतात. मन मन नवलाईने चकित होऊन जाते व मोठ्या आवडी आवडीने नम्रता धरून ते त्याच्याकडे येतात. तो कीर्तनकार कधीच भलते सलते बोलत नाही. त्याच्या मनात भलत्या सलत्या गोष्टींना थाराच नसतो व नम्र भावाने केलेल्या वक्तृत्वामुळे श्रोत्यांना अत्यंत समाधान तर मिळतेच आणि आनंदही मिळतो. साहित्यकाराच्या शैलीत व संगीताच्या साथीत तो सरसगट सर्वांना साराचार सारासार विचार सतत सांगत राहतो. त्यामुळे सज्जन लोक त्याच्यावर प्रसन्न होतात. मग खरे काय व खोटे काय याचा निवाडा होऊन खरे समजले म्हणजे श्रोत्याच्या मनातील खुरखुर थांबते आणि जे खोटे असते ते त्याच्या खोटेपणाला बाजूला सारून जो खरे सांगणारा आहे, सत्य बोलणारा आहे, ज्ञान सांगणारा आहे, अशाच लोका कीर्तनकाराच्या मागे सगळे लोक जातात. शहाणे शोधिता शोधेना, शास्त्रात श्रुती बोधेना, शुकशारिका शमेना शब्द तयाचा श्रीराम. हरुषे हरुषे हासिला, हा हा हो हो ने भुलला, हित होईना तयाला परत्रीचे श्रीराम. की बराच शोध घेऊ नये असे सात्विक विद्वान लवकर सापडत नाहीत व त्यामुळे उपनिषदादी शास्त्राचे यथार्थ ज्ञानही होत नाही. पण के केवळ पोपटपंची करणाऱ्यांकडून मात्र समाधान होत नाही. जो हर्ष झाल्यावर उथळपणाने हसतच सुटतो व रटाळ बडबडीला भुलतो त्याला मोक्ष सुखरूप हित प्राप्त कधीच होत नाही. लक्षावे लक्षिता अलक्षी, लक्षिले लोचना ते लक्षी, लंगले लय ते अलक्षी, विहंगम मार्ग श्रीराम. अलक्ष आत्मवस्तूवर अंतःकरण वृत्ती स्थिर करावी. डोळ्याचा डोळा असलेल्या आत्म्याच्या अनुसंधानात त्यांनी राहावे. लय चिंतनाच्या माध्यमातून त्याने अंतःकरण वृत्ती क्रमाने लय साधावा. अंतःकरण वृत्तीचा क्रमाने लय साधावा. पक्षी फळावर झेप घेतात त्याप्रमाणे आत्मानुभव त्याने घ्यावा आणि असा आत्मा अनुभव ज्याच्याजवळ असो त्याच्याच कीर्तन लोकांना आवडते.
क्षेत्र क्षेत्रज्ञ शोभतो क्षोभतो क्षमेने क्षमून क्षमवितो क्षमणे क्षोभणे क्षेत्रज्ञ तो सर्वा ठाई श्रीराम. देहरूप क्षेत्रात जीवरूप क्षेत्रज्ञ कधी क्षुब्ध होतो, कधी क्षमाशील होतो. असा क्षुब्ध होणारा व क्षमा करणारा जीव सर्व माणसांमध्ये आहे हे कीर्तनकाराने समजून घ्यावे आणि तसे समाजामध्ये वावरावे. म्हणून कीर्तनकाराचे बोलणे असे असावे की त्याच्या बोलण्याने अंतःकरण शुद्ध झाले पाहिजे. म्हणून कीर्तनकाराचे जे बोलणे ते ईश्वराबद्दल व संतांविषयीच असते, ते सत्यच असले पाहिजे. कारण असत्याचा त्याग झाल्याशिवाय आत्मस्वरूपाचे दर्शन होत नाही. म्हणून कीर्तनकाराने नेहमी कीर्तनकाराजवळ आत्मानात्म विवेक पाहिजे. कीर्तनकार शरीराने, क्रियेने, वाणीने आणि अंतःकरणाने पवित्र असले पाहिजे. अशा पवित्र अंतःकरणात कीर्तनकाराने हरिकथा करावी. म्हणून समर्थ पुढच्या समासात आता हरिकथा लक्षणे सांगणार आहेत. जय जय रघुवीर समर्थ.